पूर्ण पडलेलं आहे इकडे, छान एकदम दिसतंय. मारतो येऊ येऊ. अरे बापरे, अरे बापरे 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 बापरे. हाय फ्रेंड्स, मी आहे मी मी आहे Manoj Lakhat आणि Manoj Lakhat vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि मी एक किलोमीटर चाललेलं आहे, इकडे जंगलामध्ये जात आहे आणि थोडा चालून चालून थकलो. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवणार आहे आणि जंगलामध्ये काय काय आपल्याला भेटते त्याचे तुम्हाला शेवटी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला आपण कंटिन्यू. एकदम जंगलामध्ये मनसोक्त फिरायला मजा येते आणि खूप तसं दिवसातून इकडे आलेलं आहे आणि आता कंटिन्यू ब्लॉग हे जंगलाचेच असतील, कारण की जे नॅचरल जे आहे निसर्ग बघण्यासाठी एक मान मनाला एक उत्सुकता असते. तर तुम्हाला दाखवतो. आणि पूर्ण हे जंगल एरिया आहे, आपण ते जंगलामध्ये प्लॉट वगैरे घेतलेले आहेत, तिकडे आपण आले हा. आणि हा झापटा बघा इकडे आपला तिकडनं जायचं आहे. चला तर हिरवगार एकदम मस्तपैकी दिसते पूर्ण गवत आणि हिरवगार. आणि ही आता ही वेळ जी आहे ही सकाळची वेळ आहे, तर थोडासा अंधारसारखा वाटत आहे, पाऊस निघालेला आहे त्याच्यामुळे. ही चंद्रज्योत आणि आमच्या आदिवासी भाषेमध्ये याला काय म्हणतात, नेपाली. <laughs> आणि हे त्याला असे भाजतात, आमच्या आदिवासी भाषे भाषेमध्ये याला नेपाली सांगतात. <laughs> आणि असा हा मस्त एकदम जंगल झाडे झुडपातून हा रस्ता जात आहे, वाट आपले पाय वाट जात आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि खूप पाऊस आलेला आहे, निघालेला आहे. काय व्लॉग बनत आहे की काय हे सांगता येत नाही आहे. <laughs> मित्रांनो, जंगलामध्ये फिरायला कोणाकोणाला मजा येते तर कमेंट करून नक्की सांगा आणि कंटिन्यू पाहत राहा व्हिडिओ. आणि आम्ही आता ते जंगलामध्ये आहे, तो माझा प्लॉट मी ठेवलेला होता तिकडे आलेला आहे. आणि थोडीशी या नवीन प्लॉट आहे त्याच्यामुळे थोडीशी आम्ही बुरुज करून माझ्यासोबत हा माझा मेहुणा आहे आणि ही वहिनीच. <laughs> पाऊस आला आणि सगळं भिजू भिजून गेलो, ओले कपडे झाले आणि आम्ही इथे ब्रुज करायला आलेले आहेत.
आणि मच्छर पण आहे तिकडे. <laughs> तुम्हाला विंचू दाखवणार आहे, विंचू. हा बघा इकडे थोडी काळी आहे रे. हा बघा विंचू इकडे. हो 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 बापरे बापरे, औ खतरनाक, कसा डंक मारतो. येऊ येऊ, अरे बापरे, ए बापरे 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 बापरे. पाऊस आला आणि सगळं भिजून गेला. हा सगळं हा बघू शकता, मस्त एकदम एकदम झाडीमध्ये व्ह्यू. आणि हे काय आहे इथे पुढे आपण इकडे आलेलो आहोत झाडीमध्ये, मस्त एकदम नॅचरल, पूर्ण मस्त एकदम हिरवगार जंगल आहे. आणि ही जंगलातून पायवाट जाते एकदम मस्तपैकी. हरियाली, अंधेरा. तर मित्रांनो पूर्ण तिकडे फिरून झालं आणि तिथला व्ह्यू तुम्हाला दाखवला. आणि मित्रांनो व्हिडिओ हा इथेच थांबवतो आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बाय बाय, चला.